उत्तरेकडे त्यांच्या सीमेवर दस्यूंचा त्रास पुन्हा होऊ लागला आहे अशा वार्ता सारख्या येऊ लागल्या होत्या. त्याने स्वतः सैन्य घेऊन त्या सीमेवर जायचे ठरवले. त्याच्या जाण्याचा दिवस उगवला. ययातीने आईला नमस्कार करून तिचा आशीर्वाद घेतला. आता देवयानीने त्याला ओवाळून निरोप द्यायचा एवढेच राहिले होते. शर्मिष्ठा ओवाळण्याचे तबक घेऊन आली. देवयानी ते हातात घेण्यासाठी पुढे आली, पण इतक्यात एक दासी लगबगीने येऊन देवयानीला म्हणाली की बाहेर वृषपर्वा महाराजांचा एक दूत शुक्राचार्यांचे पत्र घेऊन आला आहे. हे ऐकून ते तबक न घेता देवयानी ते पत्र घेण्यासाठी बाहेर जाऊ लागली. इथे पुरोहित महाराणी मुहूर्त निघून जात आहे असे सांगण्याचा प्रयत्न करत होता, पण देवयानी काही न ऐकता बाहेर गेली. पुरोहित गडबड करू लागले. शेवटी आईने शर्मिष्ठेला ययातीला ओवाळायला सांगितले. शर्मिष्ठेने त्याला कुंकुम तिलक लावला. शर्मिष्ठेचा ययातीला झालेला तो पहिला स्पर्श होता. देवयानी शर्मिष्ठेपेक्षा सुंदर होती, पण तिच्या स्पर्शाने ययातीला नेहमी पाषाण मूर्तीचे स्मरण व्हायचे. पण शर्मिष्ठेच्या स्पर्शाने एकदम पुष्पलतेची आठवण त्याला झाली. ययातीला ओवाळून झाल्यावर त्याच्या मस्तकावर अक्षता टाकताना त्यालाच ऐकू येईल अशा आवाजात ती म्हणाली, सांभाळून राहा. या शब्दांनी ययातीचे हृदय शांत झाले. त्याने शर्मिष्ठेकडे पाहिले तर तिच्या डोळ्यात अश्रू होते. जे देवयानीने त्याला दिले नव्हते ते शर्मिष्ठा त्याला देत होती. इतक्यात देवयानी एखाद्या लहान मुलासारखी वडिलांचे पत्र घेऊन नाचतच आत आली. ययातीच्या कपाळावर कुंकुम तिलक पाहून, अगं बाई, मी तशीच गेले न ओवाळता, आणि लगेच आईकडे वळून म्हणाली, सासूबाई, महाराज नक्कीच विजयी होऊन परत येणार, कारण नेमका याच वेळी बाबांचा आशीर्वाद मिळालाय त्यांना. असे म्हणून तिने ते पत्र ययातीला वाचायला दिले. त्या पत्रात शुक्राचार्यांनी लिहिले होते की संजीवनी विद्येचे संरक्षण त्यांच्या हातून झाले नाही आणि म्हणून ते पुन्हा एकदा तपश्चर्येला बसणार आहेत. या वेळेला कदाचित त्यांना अधिक उग्र तप करावे लागणार आहे आणि म्हणून गुहा प्रवेशापूर्वी त्यांची व देवयानीची भेट व्हावी अशी त्यांची इच्छा होती. त्यांनी लिहिले होते की पहिल्या वर्षी 3-3 महिन्यांनी आणि दुसऱ्या वर्षी 6-6 महिन्यांनी लोकांना दर्शन देण्यासाठी एक दिवस ते गुहेबाहेर येणार आहेत, पण नंतर तप सिद्धीपर्यंत ते एकांतात राहणार आहेत आणि मौन सुद्धा धारण करणार आहेत. त्यामुळे पुढे कधी भेट होईल हे सांगता येत नव्हते आणि म्हणूनच हे पत्र हाती पडताच त्यांनी देवयानीला आणि शक्य असल्यास ययातीला सुद्धा त्यांना भेटण्यासाठी यायला सांगितले होते. पत्र वाचून होताच ययातीने वर पाहिले. शर्मिष्ठा त्याच्याकडे खूप उत्सुकतेने पाहत होती. शुक्राचार्यांनी पत्रात तिच्याविषयी काहीतरी लिहिले असेल, निदान आशीर्वादापुरती तरी तिची आठवण काढली असेल अशी आशा तिच्या मनात निर्माण झाली असावी. पण त्या पत्रात तसे काहीच लिहिले नव्हते.
तिचे डोळे करुणेने भरून गेले होते. ते पाहून ययातीला वाईट वाटले. त्यामुळे त्याने निश्वास टाकला आणि तो ऐकून देवयानीला वाटले की तिच्यासाठीच महाराजांना वाईट वाटत आहे. ती महाराजांना म्हणाली, इतकं काही वाईट वाटून घेण्याची गरज नाही. ती नुसते बाबांचे दर्शन घेऊन परत येणार आहे. तिथे जास्त दिवस राहणार नाहीये. राजवाड्यातून बाहेर पडण्याचा मुहूर्त टळून गेला म्हणून पुरोहितांची गडबड चालली होती. पण त्यांच्याकडे लक्ष न देता देवयानी बाबांना भेटून परत आल्यावर त्यांच्या अभिष्ट चिंतनासाठी एक यज्ञ करण्याबद्दल बोलत होती. तोपर्यंत महाराज सुद्धा परत येतील असे ती म्हणाली. या यज्ञासाठी मोठ्या मोठ्या ऋषीमुनींना आजच बोलावणं पाठवायचे असे ती म्हणत होती. तिला विरोध करण्याच्या विचारातच ययाती होता, पण इतक्यात त्याची आईच तिच्या मदतीला धावून आली. वय झाल्यामुळे असेल, पण अलीकडे ती पारमार्थिक गोष्टींकडे अधिक वळू लागली होती. यज्ञाच्या निमित्ताने इथे मोठमोठ्या ऋषीमुनींचे येणे घडेल, त्यांचे दर्शन आपल्याला होईल अशा आशेने तिने देवयानीची कल्पना उचलून धरली आणि त्यामुळे ययातीला सुद्धा देवयानीच्या संकल्पाला मान्यता द्यावी लागली. देवयानीने यज्ञाची सगळी व्यवस्था करूनच बाबांना भेटण्यासाठी जायचे असे ठरवले. तिच्या डोक्यात निदान 50 तरी प्रमुख ऋषी या यज्ञासाठी बोलवायचे असे होते. बोलता बोलता ती कचला बोलवणार आहे असे म्हणाली. कचाचे नाव ऐकताच ययाती गोंधळला. कचाविषयी हिला एवढे का वाटते? त्या पहिल्या रात्री सुद्धा कचाला दारूचा तिटकारा आहे असे देवयानीने मोठ्या ऐटीत त्याला सांगितले होते. कचाचे तिच्या मनावर एवढे वर्चस्व का असावे? तो शुक्राचार्यांच्या आश्रमात संजीवनीच्या प्राप्तीसाठी पुष्कळ दिवस होता. त्यावेळी या दोघांचे संबंध कुठल्या प्रकारचे होते? या दोघांमध्ये प्रणय भावना निर्माण झाली होती का? का त्या भावनेचे स्वरूप वेगळे होते? असे अनेक विचार ययातीच्या मनात येत होते. ययाती देवयानीला म्हणाला, अमात्यांच्या सल्ल्याने सर्व प्रमुख ऋषींना निमंत्रण पाठव, फक्त त्यात अंगिरस ऋषींचे नाव मात्र अवश्य असू दे. असे म्हणून ययाती स्वारीसाठी निघून गेला. सीमेवर पुन्हा दस्यूंचा त्रास होऊ नये अशी नवी व्यवस्था करून ययाती राजधानीकडे परतला. देवयानी ययाती यायच्या आधीच शुक्राचार्यांच्या गुहाप्रवेशाचा समारंभ साजरा करून पुन्हा आली होती. राजधानीत यज्ञाची पूर्वतयारी प्रचंड प्रमाणात सुरू झाली होती. तिच्या मनासारखे सर्व चालले असूनही तिने हसतमुखाने ययातीचे स्वागत केले नाही. तिच्या या रागाचे कारण रात्री ययातीला कळले. त्यातले पहिले कारण होते ते म्हणजे अंगिरसांनी कळवले होते की शुक्राचार्यांची तपश्चर्या सात्विक हेतूने प्रेरित झालेली आहे आणि त्यांना जी सिद्धी प्राप्त होईल तिचा उपयोग केवळ जगाच्या कल्याणासाठीच होईल अशी खात्री झाल्याशिवाय ते या यज्ञात भाग घेऊ शकत नाहीत. आणि दुसरे कारण म्हणजे पत्र घेऊन जाणाऱ्या दूताला कच भेटलाच नव्हता. तो कुठेतरी तीर्थयात्रा करत फिरत होता. त्याची वाट पाहायची सोडून पत्र ठेवून दूत परत आला होता.
स्वारीवरून आल्यापासून शर्मिष्ठा कुठेच दिसत नाही म्हणून ययातीने देवयानीला तिच्याविषयी विचारले. तेव्हा त्याला कळले की यज्ञासाठी पुष्कळ ऋषीमुनी अशोकवनात येणार म्हणून तिला तिथे त्यांची सगळी व्यवस्था पाहायला पाठवले आहे आणि यज्ञानंतर सुद्धा तिला ती तिथेच ठेवणार आहे. हे ऐकून ययाती म्हणाला की शर्मिष्ठा गजबजलेल्या राजवाड्यात वाढलेली मुलगी आहे, तिला एकांतात करमणार नाही. यावर देवयानी म्हणाली की तिला तिथे करमणार नाही की तिच्या वाचून तुम्हाला इथे करमणार नाही? स्वारीवर जायच्या दिवशी तुम्हाला कुंकुम तिलक लावून ओवाळायचा शर्मिष्ठाचा काय अधिकार होता, असे देवयानीने त्याला विचारले. पुढे ती म्हणाली, तुमच्या आईचा तिला तुमची राणी करण्याचा बेत आहे. या कटू संभाषणामुळे खरे तर ययातीची ती रात्र अस्वस्थ जायला हवी होती, पण झाले मात्र उलटे. त्या रात्री देवयानीने त्याला तिचे मोठे गोड गुपित सांगितले. तिला दिवस गेले होते. ते ऐकून आपल्याला व देवयानीला मूल होणार म्हणून तो खूप खुश झाला. यज्ञ यथासांग पार पडला. अगस्त्य ऋषी, अंगिरस ऋषी असे काही प्रमुख ऋषी उपस्थित राहिले नव्हते. कच आज येईल उद्या येईल असे देवयानीला राहून राहून वाटत होते, पण तो काही आला नव्हता आणि त्याच्याकडून काही निरोपही आला नव्हता. देवयानीला बरोबर घेऊन सर्व ऋषीमुनींना अभिवादन करताना आणि मग तिच्यासह सिंहासनावर आरूढ होताना ययातीचे मन आनंदाने भरून गेले होते. देवयानीने आज अशोकवनातून शर्मिष्ठेला अगत्याने बोलावून घेतले होते. तिला समारंभ पाहायला मिळावा म्हणून हे निमंत्रण असेल असे ययातीला पहिले वाटले, पण दरबाराच्या वेळी देवयानीचा हेतू त्याच्या लक्षात आला. शर्मिष्ठेला तिच्याजवळ उभी करून देवयानीला तिच्याकडून वारा घालून घ्यायचा होता. ययाती आणि देवयानीला आशीर्वाद देण्यासाठी ऋषीमुनींनी हातात मंत्राक्षता घेतल्या होत्या. पण इतक्यात अमात्यांनी येऊन ययातीला सांगितले की बाहेर कचदेव आले आहेत. हे बोलणे देवयानीने ऐकले. ती अमात्यांना म्हणाली की कचदेवांना सन्मानपूर्वक आत आणा आणि ऋषी मंडळीत योग्य जागी बसवा. पण आत येण्याची कचदेवांची इच्छा नाही. त्यांच्यासोबत एक तापसी आहे आणि तो उन्मत्त अवस्थेत आहे आणि म्हणूनच कचदेव बाहेरच थांबले आहेत. पण देवयानीने काही ऐकले नाही. त्या बैराग्यासकट कचला आत बोलवा असे ती म्हणाली. थोड्याच वेळात कच आणि त्याच्यासोबतचा दुसरा एक तापसी आत आले. कचला बघून सगळ्यांचे डोळे त्याच्याकडे वळले. या कचदेव या, असे स्वागताचे स्पष्ट अस्पष्ट शब्द ऋषी मंडळींतून ऐकू येऊ लागले. कचाने केलेल्या पराक्रमामुळे त्याच्या दर्शनाने सगळ्यांची मनं आनंदित झाली होती. कच थोडा पुढे येताच ययातीने त्याच्याबरोबर आलेल्या बैराग्याकडे पाहिले. त्याच्या डोळ्यावर विश्वास बसेना. तो स्वप्नात आहे की काय असे त्याला वाटले, कारण तो तापसी यती होता. ही त्याची उन्मत्त अवस्था कोणत्या प्रकारची आहे? आत्मज्ञानामुळे त्याला शरीराची शुद्ध राहिली नाही की वेगवेगळ्या विचित्र सिद्धींच्या मागे लागून त्याचे डोके फिरले आहे? ययातीला काहीच कळत नव्हते.
कच व यती सिंहासनासमोर येऊन उभे राहिल्यावर देवयानी व ययाती सुद्धा सिंहासनावरून उठून उभे राहिले. देवयानी कचाला नमस्कार करणार इतक्यात त्याचे लक्ष तिला वारा घालत उभे असलेल्या शर्मिष्ठेकडे गेले. तो चकित झाला आणि राजकन्ये, तू इथे कशी, असे तो एकदम उद्गारला. त्याला वंदन करण्यासाठी किंचित वाकलेल्या देवयानीने एकदम तिची मान वर केली आणि म्हणाली, कचदेव, ही राजकन्या नाही, आता ती माझी दासी आहे. इतका वेळ यती नुसता इकडे तिकडे टकमक पाहत होता. जणू काही राजसभा एक पाळणा होता आणि तो त्यात ठेवलेला लहान बाळ होता. पण आता एकदम त्याला वाचा फुटली. तो शर्मिष्ठेकडे बोट दाखवून देवयानीला म्हणाला, ए, तुझी दासी मला देशील? एक वेडा बैरागी भर दरबारात शर्मिष्ठेला मागणी घालत आहे याची देवयानीला मोठी गंमत वाटली. तिने त्याला विचारले, ही कशाला हवी तुला, बायको म्हणून? कच यतीला डोळ्यांनी दटावत होता, पण यतीचे सारे लक्ष शर्मिष्ठेवर खिळले होते. या साऱ्या प्रसंगाचा शेवट काय होणार हे ययातीला कळत नव्हते. तो दगडी पुतळ्यासारखा बसून राहिला होता. ते दोघे भाऊ कोणत्या स्थितीत भेटत होते. यतीची ती अवस्था पाहून ययातीला तो शाप आठवला. नहुष महाराजांची मुले कधीही सुखी होणार नाहीत. यती विकट हास्य करत म्हणाला, बायको शी, तिला मी पुरुष करून टाकणार आहे. सभास्थानी एकदम हशा उसळला आणि त्या पाठोपाठ भीतीचे वातावरण पसरले. पडद्याआड बसलेली ययातीची आई संतापाने ओरडली, अमात्य, त्या वेड्याला बाहेर नेण्याची व्यवस्था करा. तो असले काहीतरी भलतसलत बडबडू लागला तर त्याला फटके मारा. अमात्यांनी सेवकांना खून केली. इतक्यात ययाती एकदम उभा राहिला आणि म्हणाला की त्याच्या अंगाला हात लावू नका, या सिंहासनावर त्याचा अधिकार आहे. ययातीला वेड लागली की काय असे वाटून देवयानी विस्फारलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहू लागली. ययातीने शांतपणे सर्वांना ऐकू जाईल अशा आवाजात सांगितले की हा त्याचा मोठा भाऊ यती आहे. हे ऐकताच त्याची आई सर्व शिष्टाचार सोडून धावत आली. तिने यतीकडे पाहिले, पण त्याचे ते भयानक रूप तिला बघवेना. तिने डोळे मिटून घेतले आणि धाडकन ती खाली कोसळली.